बायकोपेक्षा मुलीला ते कळलंच नाही, कारण मी दाढी केली सकाळी एकदा आणि ती उठल्यानंतर तिला असं हे काय झालंय, त्यामुळे ती लांब पळायला लागली <laughs> माझ्यापासून की ते लाव. आणि नंतर तिचं आता सध्या तरी हेच टुमणं चालू आहे की ती दाढी लाव ना परत लाव.
समीरचं काम पाहिलं होतं आणि मला अर्थातच खूप आवडतो. सुंदरा मनामध्ये भरली हाही शो मी त्याचा पाहिला होता, कारण तेही प्रोमोज खूप प्रॉमिसिंग होते.
का कळेना कोणत्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशा धुंद भावना अल्लद वाटे कसे, बंध जुळती हे प्रीतीचे.
समीर आणि शिवानी, पहिले तर स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये. पुन्हा एकदा स्टार प्रवाहाची मालिका तुम्ही करताय, काय सांगाल, किती वर्षाने कमबॅक झालेला आहे आणि कसं वाटतंय स्टार प्रवाहावरती पुन्हा काम करून?
मला असं वाटतं, की ह्या मालिकेत असलेले सगळ्या जणांचंच स्टार प्रवाहावरती कमबॅक आहे. मी, समीर, मानसी, आमचे रायटर, आमचे प्रोड्युसरसुद्धा, सो सगळ्यांचेच कमबॅक आहेत हे.
करेक्ट आहे, शिवानी म्हणाली तसं बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा येतोय आणि सगळ्यात आनंद हा आहे की आम्ही जी पात्र आधी केलेली होती त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं घेऊन येतोय. आणि स्टार प्रवाहाबद्दल सांगण्याची कुणाला गरज नाहीच आहे, महाराष्ट्राचं नंबर 1 चॅनल आहे. कंटेंट जर तुम्ही बघितलात तर तो खूप उत्तम आहे. प्रत्येक मालिका वेगळी आहे, त्यातली पात्र वेगळी आहेत, इंटरेस्टिंग आहेत आणि तसंच इथेही आहे, असंख्य पात्र आहेत. म्हणजे आम्ही सगळे आत्ता त्यांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळेजण आलो आहे, पण आम्ही सोडून सुद्धा असंख्य छान छान पात्र आहेत की जी प्रेक्षकांना हवी हवीशी वाटतील, काही जणांचा तिटकारा येईल, पण एकूण गंमत आहे. सो मला असं वाटतं की 17 जूनची तुम्ही सगळे वाट बघताच आहे, आम्ही प्रचंड उत्सुकतेने वाट बघतोय.
बरं शिवानी, देवयानी तुझी मालिका खूप गाजली होती आणि आजही लोक तुला देवयानीच्या नावाने ओळखतात. त्याच्यानंतर आता ही मालिका करतेस, एवढा वर्ष का थांबली होतीस मालिकेसाठी?
थोडं तुझं थोडं माझं ही मालिका करण्यासाठी बहुतेक मी एवढे वर्ष थांबले होते. आणि स्टार प्रवाहासोबत पुन्हा काम करायचं होतं, स्टार प्रवाहासोबतच पुन्हा काम करायचं असं म्हणून थांबले होते.
ओके, तुम्हाला तुमचे म्हणजे पहिल्या मालिकेचे काही दिवस आठवले का जेव्हा स्टारचं परत शूटिंग चालू झालं?
मगाशी ज्ञानेश्वरी म्हणाली तसं की माहेरी आल्यासारखं वाटतंय का, तर हो, खरंच माहेरी आल्यासारखं वाटतंय, कारण इतक्या वर्षानंतर पुन्हा सेम चॅनलवरती सेम एनर्जी घेऊन की अरे आता आपला पहिला शो आहे, हीच एक्साइटमेंट आहे. म्हणजे 10 किंवा 9 वर्षाचं हे जे अंतर आहे ते अजिबात आठवत नाही आहे मला, कारण जी एक्साइटमेंट किंवा जे दडपण पहिल्या दिवशी होतं सेटवर जायचं तेच आलं होतं. आणि आता तर जसे जसे दिवस कमी होत आहेत, 17 जून जसं जवळ येते त्याचं एक वेगळं प्रेशर आलं आहे की प्रेक्षक कसं रिस्पॉन्स करतील, त्यांना आवडेल अशी खात्री आहे, पण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी खूप उत्सुकता आहे. सो जसं देवयानीच्या वेळेला डे वनला फिलिंग होतं तसंच फिलिंग आताही आहे.
समीर?
<clears throat> माझ्या बाबतीत खूप जास्त नॉस्टॅल्जिया होता, कारण आमचं शूट ज्या सेटवर चालू आहे त्याच सेटवरती फक्त बाजूच्या फ्लोअरवरती माझं गोटचं शूट असायचं. त्यामुळे मला तिथे आल्यानंतर पुन्हा, कारण मी मढमध्ये पण मालाडमध्ये जिथे शूट चालतं मढमध्ये, तिथेही खूप वर्षांनी शूट केलं आहे. त्यामुळे तेही मला फार छान वाटलं की पुन्हा त्याच स्टुडिओला फक्त वेगळा फ्लोअर आहे आणि तिथे आपण येतोय आणि स्टार प्रवाहावरती येतोय पुन्हा. त्यामुळे येस, त्या गोष्टींनी थोडा नॉस्टॅल्जिक झालो होतो. मग मी नंतर सगळ्यांना फोनही केला, म्हणलं अरे इकडे आलोय मी, फोटोजही पाठवले की अरे इथे आलोय मी परत. त्यामुळे येस, एक्साइटमेंटही आहे. आणि आता थोडं ही म्हणाली तसं 17 जून जसं जवळ येत आहे, मालिकेचं प्रसारण आता सुरू होणार आहे, सो तशी थोडंसं दडपणही आहे की कसं रिसीव्ह होईल, लोकांना आवडेल का आणि काय रिस्पॉन्स येईल, कसं रिॲक्ट करतील. सो दोन्ही आहे मिक्स्ड, थोडं हे थोडं ते.
बरं समीर, तुझा स्वभाव मिश्किल दाखवलेला आहे आणि तुझा लुक पण खूप वेगळा आहे. सो तुला पर्सनली हे लुक किती आवडले आणि बायकोनी काय कॉम्प्लिमेंट दिले का या लुकसाठी?
प्रचंड आवडलं मला लुक, म्हणजे कॅरेक्टर मुळात आवडलं होतं आणि मला कम्प्लीट अपोजिट इमॅजिन झालं होतं खरं तर. पण मेकर्स आणि हे का लोक, क्रिएटिव्ह लोक जे बसलेले असतात मागे पडद्याच्या मागून, ही एवढी लोकं काम करतात. सो मला पहिल्यांदा असं झालं की अरे हा तर मला कॅरेक्टर ब्रीफ असा आहे, तर हा इतका असा काय आहे. पण मग जेव्हा एपिसोड्स वाचायला सुरुवात केली आणि तेव्हा मला ती गंमत कळली की अरे हाच कॉन्ट्रास्ट गंमत आणणार आहे की हे जे अशा लुकमध्ये जनरली असतात ती लोकं जे काम करतात यातला हा एकही करत नाही. हा म्हणजे काय म्हणतात ना की स्ट्रीट स्मार्ट आहे, काही फारसं घडत नाही आयुष्यात बरं, आणि अशा त्या स्ट्रगलमध्ये अडकलेला आहे, पण at the same time positive आहे. सो हे खूप इंटरेस्टिंग होतं माझ्यासाठी. त्यामुळे मला खरं तर पहिल्यांदा थोडासा डाऊट होता की म्हणलं अरे हे कॅरेक्टर असं आहे आणि असं का केलं असेल लुक किंवा असं काय आहे. पण ते आता मला असं वाटतं की अरे ते करेक्ट आहे आणि हे मस्त वर्कआउट होईल असं वाटतंय. मुलीने कॉम्प्लिमेंट दिली बायकोपेक्षा. मुलीला ते कळलंच नाही, कारण मी दाढी केली सकाळी एकदा आणि ती उठल्यानंतर तिला असं हे काय झालंय, त्यामुळे ती लांब पळायला लागली <laughs> माझ्यापासून की ते लाव. आणि नंतर तिचं आता सध्या तरी हेच टुमणं चालू आहे की ती दाढी लाव ना परत, लाव ना परत तिला. मी म्हणलं की आता हे असंच आहे थोडे दिवस. मग आता ती जरा झाली आहे, जरा यूज टू झाली आहे की ठीक आहे, हा आता असाच दिसणार आहे बाबा काही वर्ष. <laughs> त्यामुळे
बरं, दोघं एकमेकांसोबत पहिल्यांदा काम करताय, काय सांगाल एकमेकांबद्दल, कसे आहात दोघं म्हणजे काय?
मी रिसेंटली हिचं वाळवी ही फिल्म बघितलेली होती आणि मी तेव्हा मधुगंधा कुलकर्णींनी ती लिहिलेली होती, मी त्यांनाही सांगितलंच होतं. आणि ही भेटल्यावर मी पहिल्यांदा तिला तेच सांगितलं, म्हटलं तू अप्रतिम काम केलंस त्याच्यात. तीही कामं आणि मी मागची पाहिलीत, म्हणजे देवयानी वगैरे च्या वेळेला मी ती माझ्या घरी बघितली जायची, कारण ती मालिकाच अशी होती की मला वाटत नाही महाराष्ट्रात असं एकही घर असेल जिथे ही मालिका पाहिली गेली नाही आहे. त्यामुळे ती मला तेव्हापासून माहिती होती आणि त्यामुळे मला छान वाटलं. मुळात हे पेअर इमॅजिन झालं ह्याचंही मला गंमत वाटली की हे कॉम्बिनेशन कधी इमॅजिन झालं नसेल कोणाला. त्यामुळे मला एक फ्रेशनेसही वाटला त्याच्यात की अरे आपण असं जेव्हा असतं ना की हे अनएक्सपेक्टेड कोणीतरी समोर आहे, त्यावेळेला त्या सगळ्याच गोष्टी फ्रेश वाटतात, नवीन वाटतात आणि छान वर्कआउट होतात समहाव. So yes.
Definitely Sameer म्हणाला तसंच. मी समीरची आधीची सिरियल स्टार प्रवाहावरचीच त्याचे काही एपिसोड्स मी पाहिले होते. त्याचं कारण म्हणजे तो शो माझा मित्र डिरेक्ट करत होता आणि त्याला त्याची खूप इच्छा होती की कसं वाटतंय प्लीज बघून सांग. सो त्याच्यात मी समीरचं काम पाहिलं होतं आणि मला अर्थातच खूप आवडतो. सुंदरा मनामध्ये भरली हाही शो मी त्याचा पाहिला होता, कारण तेही प्रोमोज खूप प्रॉमिसिंग होते. सो समीर बरोबर असं आईस ब्रेकिंग मोमेंट कधी करायची वेळ आली नाही, याचं कारण म्हणजे आमचे खूप कनेक्टेड फ्रेंड्स आहेत, जे कॉमन फ्रेंड्स आहेत. सो आम्ही असे ऐकून होतोच एकमेकांविषयी आणि आता तर माहीतही झालं. सो एक्सायटेड आहोत आणि प्रेक्षकांना भेटायला सुद्धा एक्सायटेड.
नक्कीच प्रोमोही खूप गाजत आहेत आणि तुझी एंट्रीही खूप दमदार झालेली आहे. सो आणि खूप सुंदर दिसते आणि समीरसुद्धा गातो. मग आज शिवानीसाठी तुला एखादं दोन लाईन गायचं असेल तर ते काय असतं?
का कळेना कोणत्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशा धुंद भावना अल्लद वाटे कसे, बंध जुळती हे प्रीतीचे गोड नाते जन्मांतरीचे. Thank you.
वा वा वा, सुंदर. Thank you so much. आणि अशी सुरेल मैफिल रोजच सेटवरती आता असणारच आहे. सो thank you आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगा?
17 जूनपासून आम्ही भेटायला येतोय तुम्हाला आपल्या लाडक्या वाहिनीवरती, स्टार प्रवाहावरती, रात्री 9 वाजता. बघायला विसरू नका थोडं तुझं आणि थोडं माझं.
थोडं माझं.